नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी तालुक्यातील ईटलापूर येथे विधानसभा आमदार राजेश दादा विटेकर यांचा भव्य असा नागरी सत्कार सोहळा संपन्न व सभामंडपाचे भूमिपूजन सोहळा संपन्न. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी इट ईटलापूर येथे पाथरी विधानसभाचे आमदार राजेश दादा विटेकर यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा व श्रीकृष्ण सांस्कृतिक सभागृह भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. ईटलापूर येथे आमदार राजेश दादा विटेकर यांच्या ईटलापूर नगरीमध्ये भव्य सत्कार व डीजेच्या जल्लोषात भव्य अशी रॅली काढण्यात आली. ईटलापूर येथे नागरिकांना कार्यक्रमासाठी, लग्न व अनेक धार्मिक कार्यक्रमासाठी होत असलेल्या अडचणी दूर होण्यासाठी कृष्णा मंदिर येथे तीस लाख निधी मंजूर करून सभामंडपचे आमदार राजेश दादा विटेकर यांच्या हस्ते ईटलापूर येथे उद्घाटन संपन्न झाले. नागरिकांच्या अनेक समस्या लवकरच पूर्ण होतील यासाठी चर्चा झाली. जमाज मंदिर व गावामध्ये अनेक कामेबद्दल चर्चा करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये परमपूज्य श्री विश्वनाथ बाबा कोठी व श्री सतीश राज कोठी, एकनाथ साळवे साहेब, विलास बाबर साहेब, किशोर भाऊ ढगे, बबन नेवल, उद्धव रेंगे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक संदीप गोपालराव पुंड, बाळासाहेब साहेबराव रेंगे, गंगाधर सोंगे, बाल बालन रेंगे, सुभाष कदम, बाळू कदम, शंकर सौंडकर, रामचंद्र काकडे, सौरभ रेंगे, श्रीरंग रेंगे, बाबूराव नागरे, हनुमान खिल्लारे, माधवराव खटिंग, मोतीराम कदम, इंद्रजित रेंगे, मोतीरामजी रेंगे, सरपंच अर्जुन रेंगे, प्रभाकरराव शिंदे, माणिक शिंदे, नागोराव रेंगे, ज्ञानराज खटिंग, सुदामराव रेंगे, उत्तमराव रेंगे, बाबूराव सौंडकर, तुका राघोजी रेंगे, दत्ता जयदेव पुंड, ओम ओमकार तुळशीराम पुंड, रामभाऊ रेंगे, दिगंबर सितळे, संग्राम रासवे, कैलास सितळे, शंकर सौंडकर, रुस्तुमराव पुंड, विठ्ठल रेंगे, बाळू खटिंग व गावातील प्रतिष्ठित नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी राहुल मगरे यांनी घेतलेला हा वृत्तांत.
साहेबांना विनंती, आपण आपले धन्यवाद.
आजच्या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित तुमच्या आमच्या सर्वांचे गुरुवर्य पूजनीय विश्वनाथ बाबाजी, पूजनीय सतीश राजकोटे बाबाजी, उपस्थित शिरेदादा, उपस्थित आमचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय साळवे साहेब, आदरणीय बाबर साहेब, किशोर भाऊ, सर्व मोतीरामजी शिंदे, सुभाषजी कदम, सर्व सन्मान्य व्यासपीठावर असलेले आमचे सर्व सहकारी, सर्व मान्यवर, या परिसरातील आज या ठिकाणी आलेला आहे. आणि खरोखर मी धन्य मानतो की आज गोकुळाष्टमी आहे आणि श्रीकृष्णाच्या मंदिराच्या समोरच अशा पद्धतीचं आपण सभामंडप त्या ठिकाणी करत आहोत. अनेकदा चर्चाही त्याची गाडीमध्ये झाली की या मंदिराच्या समोरचं प्रांगण फार मोठं आहे आणि त्या प्रांगणामध्ये भव्य सभामंडप करायचा असेल तर निधी इतका लागेल तितका लागेल. तर त्यावेळेस ज्यावेळेस आमची चर्चा झाल्याच्या नंतर मला जेवढं काही शक्य होईल तेवढे देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेलाच आहे. जवळपास तीस लाख रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर करत आहोत आणि मला आमदार फंड म्हणून चार कोटी रुपये मिळालेले आहेत. त्या चार कोटीमध्ये आपले चार तालुके आहेत, सोनपेठ, पाथरी, मानवत आणि परभणी. तर आपल्या चारही तालुक्यामध्ये एक एक कोटी मी विभागून त्या ठिकाणी देत असताना आज परभणी तालुक्यामध्ये एक करोड रुपये द्यायचे आहेत, त्यामधले तीस लाख रुपये आपण ईटलापूरला या ठिकाणी या मंदिराच्या सभामंडपासाठी देत आहोत. परंतु चर्चा होत असताना मी साळवे साहेबाला म्हणलं, बाबर साहेबाला म्हणलं, किशोर भाऊला म्हणलं, गाडीत आपण चर्चा करत आहोत, पण या प्रांगणामध्ये त्या पद्धतीचं सभामंडप झालं तर पूर्ण प्रांगण झाकून गेलं पाहिजे अशी सुद्धा रचना त्या ठिकाणी झाली पाहिजे. परंतु गावकरी त्या ठिकाणी फार उत्साही होते. त्यांनी सांगितले की आपण जेवढा द्याल राहिलेला आम्ही आमच्या वर्गणीमधून किंवा आम्ही गावकऱ्यांच्या सर्वांच्या सहकार्यांमधून करण्याचा प्रयत्न करू. आणि साळवे साहेबांना सांगितले की तर टोल बिल नाही आणि निश्चितप्रमाणे असल्या भानगडीत मी स्वतःच करत नाही, कारण धार्मिक काम मी स्वतः फार सांप्रदायिक आहे, फार धार्मिक आहे, मला या सर्व विषयाशी फार लगाव आहे. म्हणून सुरुवातीला ज्यावेळेस मी विधान परिषदेला निवडून आलो होतो, विधान परिषदेला निवडून आल्याच्या नंतर जो मला निधी मिळाला होता तीन कोटी रुपयाचा, त्यामध्ये मी एक कोटी अकरा लाख रुपये विविध अशा देवस्थानांना दिले होते, वेगवेगळ्या गणपती मंदिराला दिले होते, देवी मंदिराला दिले होते, गजानन महाराजांच्या मंदिराला दिले होते, असे विविध देवस्थानाला मी त्या ठिकाणी असे दिले होते निधी माझ्या त्या एक कोटी अकरा लाखातला. पण आज खऱ्या अर्थानं आनंद त्याच्याहूनही जास्त की आज श्रीकृष्ण मंदिरालाही त्या ठिकाणी देण्याचा योग त्या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणूनच माझी विनंती आहे आपल्या सर्वांनाच, एकदा सुरुवात जर त्या कामाची असेल तर टोल बिलच्या भानगडीत पडू नका. जे काही आपल्याला त्या तीस लाखामध्ये जास्तीत जास्त करता येईल तेवढं करा. स्वतः गावकरी काही टाकणार असतील तर त्यामध्ये सुद्धा आपण टाकून एक भव्य सभामंडप या आपल्या सर्व गावकऱ्यांच्या भविष्यासाठी, या गावातल्या सर्व आमच्या भाविकांच्या सुखसुविधेसाठी, सोयीसुविधेसाठी त्या ठिकाणी आपण उभं करणार आहोत. त्या ठिकाणी तुमच्या सर्वांचं सहकार्य निश्चित प्रमाणामध्ये असू की अनेक मानाच्या विकासासाठी आणि या मतदारसंघातल्या जनतेच्या कामासाठी त्या ठिकाणी आम्ही वेळ घालवत आहेत, त्याच्यामध्येच आम्ही त्या ठिकाणी वेळ जास्तीत जास्त देत आहेत. परंतु त्यामध्ये सुद्धा आपल्याकडे येण्यामध्ये विलंब झाला असेल तर त्याबद्दलही आपल्या सर्वांची मी दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण जिम्मेदारी आल्याच्या नंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये कामाचा व्याप असतो आणि त्यामध्ये वेळ कसा निघून चाललाय, वेळ कुठं चाललाय हे आम्हाला त्या ठिकाणी समजत नाही. आलेला दिवस सुरुवात झाली, संध्याकाळ कधी होईल, रात्र कधी होईल हे सुद्धा कळायला तयार नाही की एवढे मोठे कामं या पदाच्या माध्यमातून कामी मार्गी लावण्यासाठी तेवढा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी करत असतो.
निश्चित तुम्हाला सांगतो की मी खाली तिथं आपल्या सर्वांसाठी एक संपर्क कार्यालय करत आहे. जरी येण्या जाण्यामध्ये त्या ठिकाणी विलंब होत असेल, आपल्या कोणाचे काही काम असतील, कुणाचाही असेल, एक तुमच्यापैकीचा कार्यकर्ता आहे आणि तुम्ही सर्वांनी मिळून निवडून दिलेला कार्यकर्ता आहे, त्यामुळं कसल्याही प्रकारचा मनभेद मतभेद न करता, कुठलाही विषय न करता, ज्याचं कोणाचं काम असेल त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी येऊन आपण माझ्याकडनं त्या ठिकाणी सर्व कामं करून घेण्यासाठी आपण पुढे येत राहावं ही सुद्धा विनंती तुम्हाला या ठिकाणी करतोय. आताच आमच्या मायमाउल्यांनी काहीतरी निवेदन माझ्याकडे या ठिकाणी दिलेलं आहे की सत्तर वर्षे पगार मिळण्याबाबत निश्चितच मी आपल्या सर्व मायमाउल्यांना या ठिकाणी आश्वासित करतोय की सर्वप्रथम आपण आपल्यामधला एक गैरसमज काढून टाका की लाडक्या बहिणीच्या विषयी जे काही गैरसमज तुम्हाला कोणी करून देत असेल तर ते गैरसमज आपण त्या ठिकाणी काढून टाका. लाडकी बहीण योजना ही कायम त्या ठिकाणी राहणार आहे आणि त्यामधला जे काही वाटा आपल्याला राज्य सरकारचा आहे ते प्रामाणिकपणाने तुमच्या सर्वांच्या खात्यावर त्या त्या वेळेमध्ये त्या येणारच आहे. राहिला विषय संजय गांधी निराधार योजनेचा असेल, वृद्धापकाळाचा असेल, वृद्ध कलावंतांचा असेल, ह्या सर्व विषयामध्ये आमची आणि पालकमंत्र्यांची सातत्यानं बैठक आहे. आपल्या त्या कमिट्या त्या ठिकाणी करायच्या राहिलेल्या आहेत. थोडा विलंब झालेला आहे, थोडा वेळ निघून गेलेला आहे, ती सुद्धा त्या ठिकाणी आम्ही आपली दिलगिरी व्यक्त करतो. लवकर हे सर्व जो काही तुमच्या हक्काचा पैसा आहे, तुमच्या हक्काचा निधी आहे, निश्चित तुमच्या खात्यावर लवकरात लवकर कशा पद्धतीनं वर्ग करता येईल याची सुद्धा मी त्या ठिकाणी प्राथमिकतेनं काळजी घेतो. एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. अनेक विषय आहेत, वारंवार आपल्याला भेटीगाठी घ्यायचा प्रश्न असेल, जे काही तुमचं काम असेल त्याच्यावर आपण तोडगा काढून ते काम, ते प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावू, एवढाही तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचंच अगदी मनापासून मी धन्यवाद देतो, कारण आजही आठ महिन्याच्या नंतरही निवडणुकीच्या नंतर ज्या पद्धतीचा उत्साह होता त्याच्यापेक्षाही अधिकचा उत्साह आज तुम्ही कायम ठेवलेला आहे, ज्यामध्ये मला काम करण्यासाठी एक चांगल्या पद्धती.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.